फॅमिलीमध्ये मी तुमची छायाताई सगळ्यांना करते. या लाईव्ह असाल तर कमेंट करा, लाईक करा चॅनेलला. पहिल्यांदा कमेंट कुठून करता आहात ते सुद्धा सांगा. आज मी आळू पानाच्या वड्या बनवतेय. बेसनमध्ये मी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर, हळद, मीठ घालून बेसन मिक्स करून ठेवलेलं आहे. लाईव्ह आहात तर कमेंट करा. Raja Rani & Familyला सपोर्ट करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. पटापट कमेंट करा.
भाभी.
हाँ, बोला.
पानी भरो ना.
कौन सा? हाँ, रहने दे.
मशीन का पानी भरो ना.
हाँ, रख दे इधर.
काम है.
नहीं, अभी मैं खाना बना रही हूँ, रुक जरा. नहीं, चालू है. लाईव्ह आहात, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. लाईव्ह आहात, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटापट. कमेंट कुठून करतात ते सुद्धा सांगा. Raja Rani & Familyमध्ये मी तुमची छायाताई सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आळूच्या पानाच्या वड्या करतेय. तुमच्या भाऊजीला आळूच्या पानाच्या वड्या खायच्या आहेत, त्यासाठी त्या शॉर्टकटमध्ये आणि पटकन तयार होतात आळूच्या पानाच्या वड्या. लाईव्ह आहात, करा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा पटापट. श्रावण महिना संपत आलेला आहे. गौरी गणपती कोणाकोणाच्या घरी आहेत सांगा बरं. कमेंट करा, कमेंट करा. लाईव्ह आहात, पटापट कमेंट करा.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके, आई गो तेव्हा मिळते भाकर. करा, कमेंट करा, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. पटापट कमेंट करा. तेव्हा मिळते भाकर. कमेंट करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. आळूच्या पानाच्या वड्या कोणाकोणाला आवडतात? सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते जेवण बनवण्याची. पटापट कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? या जेवायला. सत्यजित दादा नमस्कार, नमस्कार. <laughs> कशा आहात दादा आपण? Thank you. <laughs> ताई, मी खाल्ल्या नाहीत कधी, पण इच्छा आहे खाण्याची आळूची पानं. हो सत्यजित दादा, तुमच्या दादा दाजीसाठी बनवते, त्यांनी अर्जंट पाठवल्या. हॅलो, हाय, वेरी नाईस. अब क्या बना रहा है? हम भी हमें भी मिलेगा क्या? आळूच्या पानाच्या वड्या बनवते दादा. मी मस्त आहे, तुम्ही सांगा. सत्यजित दादा, मी पण खूप छान, मस्त. तुमचा आशीर्वाद तुमच्या छायाताईला राहू द्या. लाईक डन करा, लाईक डन करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. सत्यजित दादा, तुमचं जेवण झालं का? लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट, पटापट कमेंट करा. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. आळूच्या पानाच्या वड्या मी एकदम साधे सिंपल बनवते दादा. गोकुळ दादाचा बर्थडे कधी होता? 28ला, 28 ऑगस्टला आणि हनुमान दादाचा होता काल. ताई, जेवण झालं आणि जिरलं. <laughs> अगं बाई, आमचं अजून होत आहे. <laughs> हो का? तुमच्या भाऊजीला डब्बा द्यायचा आहे, टिफिन पाठवायचं आहे ऑफिसला. अर्जंट ते बोलले मला आळूच्या पानाच्या वड्या बनव, आज शनिवार नाही का, त्यासाठी. आता गणपती आहेत आमच्या घरी, तर गणपती बाप्पाचे पण आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत, तर ते सुद्धा नक्की बघा. दीदी, महाराष्ट्र में कौन से शहर से हो आप? भाई साहब, मैं मुंबई से हूँ, मुंबई से. आप कहाँ से हो?
महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमधून आहे. दादा, आपण कुठून आहात सांगा बरं. आता कोंबडं बकरं तर खूपच लांब. <laughs> गणपती गेल्यावरच दादा कोंबडं बकरं. <laughs> आमच्या घरी गौरी गणपती असतात, दोन गौराई असतात आमच्या घरी. मस्त साज असतो गौराईचा, गणपती बाप्पाचा. आम्ही दिवाळीला जसा फराळ बनवतो तसा पूर्ण फराळ तयार करतो. पहिल्या दिवशी मोदक बनतात घरी, बाप्पा येणार त्या दिवशी. <laughs> लाईक डन करा, लाईक डन करा पटापट. लाईव्ह आहात, कमेंट करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. अळूच्या वड्या माझ्या मिस्टरांना खूप आवडतात. मी नाही खात, मला नाही आवडत, पण त्यांच्यासाठी खास करावे लागतात. मग आई आहे, मग तुमची मानसी ताई आहे, परत मग अजून गोकुळ दादा आहे, हनुमान दादा आहे, सगळे खातात. मला नाहीत आवडत आळूच्या पानाच्या वड्या, पण आपल्या माणसासाठी आपल्याला करावं लागतं ना, म्हणून मी बनवते. <laughs> आणि मला जेवण बनवायला खूप आवडतं. हा शॉर्टकट मी बनवते आळूच्या पानाच्या वड्या. कधी कधी तर मग उकडून घ्यायच्या कुकरला आणि मग त्याचे काप करून मस्त कढईमध्ये भजे तळतो तसे तळून काढायचे. हा शॉर्टकट आहे, पटकन होतात ह्या अशा आळूच्या वड्या. चांगल्या खरपूस शेकून घ्यायच्या. हे बघा, आमची पोल्ट्री पण आता स्टॉप झाली आहे सध्या. हो का? होणारच. म्हणजे तुमचं कुक्कुटपालन आहे का काय म्हणताय दादा, कळालं नाही. आता नवरात्रीमध्ये पण 10 दिवस खात नाहीत श्रावणमुळे. हो का? हो, बरोबर बरोबर. लाईव्ह आहात, कमेंट करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. आमचे सत्यजित दादाच गप्पा मारतायत. हो ताई, गावरान कोंबडी पालन. अरे बापरे दादा, राहू द्या आता. मग तसं गप्पा मारायला लागलं की नाही, मग मन होतं मग कोंबडीचं फक्त मटण करायला. ते व्हिडिओ सुद्धा मी बघत नाही, नॉनव्हेजचे व्हिडिओ सुद्धा मी बघत नाही. माझं छाया किचन एक चॅनल आहे, छाया किचन अँड ब्लॉग चॅनल माझं मॉनिटाईज झालेलं आहे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने. त्यात नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी मी बनवते, तर त्यासुद्धा तुम्ही बघा.
घरातल्या घरातल्या साहित्यातच असतं माझं जेवण. असं नाही की हे भेटत नाही, ते भेटत नाही. असं व्हिडिओ असतात की यूट्यूबवरच्या रेसिपी बघून कधी कोणी बनवू नका, व्यवस्थित होत नाहीत. पण आपलं कसं साधं सोपंच असतं जेवण बनवणं, त्याच्यामुळे हे उद्या एक दोन कोंबडे होतील सेल. ओके, हो ना, <laughs> बरोबर. <laughs> लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा पटापट. तुमच्या छायाताईच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, Raja Rani & Familyला सपोर्ट करा. पटापट करायचं आहे, मिस्टरांना टिफिन द्यायचा आहे. उशीर झाला, त्यांनी उशिरा आळूची पानं पाठवली मला. त्यांच्या ऑफिसमधला एक मुलगा आहे, तो आला होता घेऊन. त्यांना खूप आवडतात आळूची पानं. त्यांना असं वेगवेगळे पदार्थ आवडत नाहीत, पण गावाकडचं जेवण म्हटलं की त्यांना पाहिजे ज्वारीची भाकर, कालवण, पोट भरून खातात. बाहेरचं त्यांना असं काही आवडत नाही, चायनीज वगैरे. ते म्हणतात तुम्ही खा बाबा, मला भाकर खाऊ द्या. <laughs> इकडे काही लोक खातात संडेला नॉनव्हेज. ओके, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये असं कसं काय? लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा. Raja Rani & Familyला सपोर्ट करा पटापट, लाईक डन करा पटापट. प्रशांत दादा नमस्कार, नमस्कार, कसे आहात आपण? Thank you so much दादा. लाईक डन करा. या आळूची पानं बनवते, जेवायला या दादानो. ओळखलं का नाही? ओळखलं की प्रशांत दादा. असं कसं तुमची ताई तुम्हाला खूप छान अशा भावांचा सपोर्ट असल्यानंतर कुठच्या कुठे पोहोचेल, <laughs> महाराष्ट्रातून परदेशात. <laughs> माझी बहीण खूप दिवसांनी दिसली. हो दादा, काय करणार, वेळच भेटत नाही. 3 मुलं, अजून तुमचे भाऊजी, सगळं काम असतं ना पाठीमागे. तरी पण वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवते. तुमच्या दाजीचा खूप मोठा सपोर्ट आहे. <laughs> लाईव्ह आहात, कमेंट करा. छाया सिस्टर thank you दादा, thank you so much. बाकी काय म्हणताय, जेवण झालं का प्रशांत दादा तुमचं? ताई आळूची पानं पण दाखवा. ह्याला ना यूट्यूबला टाकले टाकले दादा, मी आळूची पानं टाकलेत मी. छाया किचन अँड ब्लॉगवरती चॅनलवरती जाऊन पहा. आळूच्या पानाच्या वड्या दाखवल्या आहेत 2-3, म्हणजे जशी पद्धत असते तसं 1-2 पद्धती मी दाखवलेल्या आहेत, तर बघा.
<laughs> नाही नाही प्रशांत दादा, नाही नाही, असं काही नाहीये. पण दादा एवढ्या मोठ्या प्रेमाने आपल्याला मस्त दिल पाठवलंय. छान, खूप छान वाटलं दादा. तुमचा प्रशांत दादा आशीर्वाद राहू द्या तुमच्या ताईला. लाईव्ह आहात, कमेंट करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. प्रशांत दादा, सत्यजित दादा, तुमच्या छायाताईच्या जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लिंक प्लीज शेअर करा. व्हॉट्सअपला लिंक ठेवा, सांगा आमच्या छायाताईचं चॅनेल आहे. Thank you so much. तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद असाच राहू द्या कायम पाठीशी. असं काही नाही दादा, आपलं बहीण भाऊ असतात, मायलेकरं असतात, <laughs> असं काही नाहीये, काही काळजी करू नका. खाली ठेव ना बॉटल. पाणी कशाला तुला अर्जंट पाहिजे?
भाईला पाहिजे.
भाईला पाहिजे, ओके. थांब आता, टिफिन पण घेऊन जा, 5 मिनिटं थांब. लाईव्ह आहात, कमेंट करा. मानसी सिस्टर, मानसी सिस्टर तिच्या घरी आहे, मी माझ्या घरी आहे दादा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. तिसऱ्या बहिणीचं नाव विसरलो मी. अरे देवा, असं कसं चालेल दादा? तिसऱ्या बहिणीचं नाव विसरताय तुम्ही. अर्चना, अर्चना, तुमची अर्चना सिस्टर, मानसी सिस्टर आणि मी छाया सिस्टर. लाईव्ह आहात, कमेंट करा. तुमच्या छायाताईच्या चॅनेलला सपोर्ट करा प्लीज. पटापट कमेंट करा भावानो बहिणीनो, पटापट. सगळ्यांचे जेवण झालं असेल आता, 2-2.5 वाजले. लाईव्ह आहात, कमेंट करा प्लीज, पटापट कमेंट करा. अर्चना सिस्टर, अर्चना सिस्टर पण तिच्या घरी आहे दादा. सिस्टर, अर्चना सिस्टर तिच्या घरी, हे माझं घर आहे. <laughs> माझं काम उरकलं ना, घरात कोणी नसतं दादा. मुलं जातात, दोघं जण जातात तर बाहेर क्लासला वगैरे कोर्सला पाठ लावलंय तुमच्या भाच्यांना. आणि एक लहान भाचा आहे, तो आता आहे 10वीला आहे, ह्या वर्षी त्याची 10वी आहे. तर मग माझं काम आणि तुमचे दादी जॉबला जातात, तर त्यांचं का माझं काम उरकलं की मी आईकडे जाते. मग विचारत होतो म्हणून सांगा. हो हो प्रशांत दादा, नक्की मी सांगते बरं का, नक्की सांगते तुम्ही विचारत होतात म्हणून.
आळूच्या पानाच्या वड्या बघा केलेल्या आहेत. लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. छाया किचन अँड ब्लॉग आणि Raja Rani & Family, पटापट कमेंट करा, रेसिपी पहा, कमेंट करा. झालं आता, एवढं झालं की टिफिन भरायचा आहे. लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट, पटापट कमेंट करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा भावानो बहिणीनो पटापट. धन्यवाद, तुमचे खूप खूप आभारी आहे तुमची छायाताई की तुम्ही छान खूप छान सपोर्ट करता मला. म्हणजे अभिमान वाटतो की माझे भाऊ बहीण मला खूप छान सपोर्ट करतायत. तुमच्या आशीर्वादामुळे माझे 18,000 सबस्क्राईब झालेले आहेत आणि छाया किचन चॅनल पण माझं मोनिटाईज झालेलं आहे. खूप छान वाटतं जेव्हा आपले फॅमिली आपल्याला खूप छान सपोर्ट करते तर खूप छान वाटतं. घरातून पण मला खूप छान सपोर्ट आहे, तुमचे भाऊजी पण सपोर्ट करतात. कसे आहात? हो हो हो, नक्की नक्की सांगते, नक्की सांगते दादा. Thank you. Ramakrishna Hari Pandurang Hari, देवा रे देवा माझ्या रक्षण कर रे माझ्या देवा, सगळ्यांचं रक्षण कर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. हे गाणं मला खूप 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 म्हणजे खूप आवडतं. तिन्ही बहिणींनी भावाला राखी पाठवली नाही. अगं बाई. <laughs> प्रशांत दादा, आता आम्हाला काय तुमचा ॲड्रेस माहीत नाही. राखी बांधणं किंवा राखी पाठवणं यालाच बहीण भावाचं प्रेम नाहीत म्हणत दादा. तुमचा खूप मोठा आशीर्वाद आहे, सपोर्ट आहे, हे आमच्यासाठी खूप आहे. Thank you. Shubham, मोठावाला टिफिन आहे आजीकडे एक, तो घेऊन ये रे, पप्पाला टिफिन द्या. रामकृष्ण हरी पांडुरंग. लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभम, टिफिन घेऊन. करा.
लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करायला सबस्क्राईब जरूर करा. नेटवर्क इश्यू आहे त्याच्या. हा आण. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. वांग्याचं कालवण बनवलंय गावाकडच्या पद्धतीने मस्त असं. बघा भरली वांगी. असं गावाकडच्या पद्धतीने जेवण मिस्टरांना आवडतं. तर त्यांना असं वेगळं काही बनवलेलं असं काही जमत नाही. ते म्हणतात बाबा तुम्हाला काय खायचं ते खा, मला आपलं भाकरी कालवण द्या. ज्वारीच्या भाकरी बनवल्यात मोठ्या मोठ्या मस्त अशा एकदम. हे बघा अशा मोठ्या मोठ्या भाकरी. लाईव्ह आहात, कमेंट करा. पप्पाला टिफिन देऊन ये. चला आता मी सगळ्यांचा निरोप घेते, कारण आता भरपूर अजून कामं आहेत. तर तुमचे सगळे पण तुम्ही पण सगळेजण जेवण वगैरे करून घ्या. जर तो माझा व्हिडिओ अपलोड झाला तर नक्की कमेंट करा, लाईक करा चॅनेलला, पटापट मेसेज करा. भरत दादा नमस्कार. भरत दादा, मी तुमची छायाताई, मुंबईला राहते दादा. भरत दादा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. उन्हाळ्यासारखं गरम पण होतंय बापरे. भरत दादा लाईक डन करा, दादा लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा दादा.
चला, मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. धन्यवाद दादा. भावानो बहिणीनो, असा सपोर्ट करत राहा तुमच्या छायाताईला. धन्यवाद. Thank you so much.